आपण थेट जाऊया, आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर आपल्यासोबत जोडल्या गेल्यात. वैदेही, 10 मिनिटात आता Raj Thackeray Uddhav Thackeray निघतील. तासाभरापासून त्यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे, काय खलबत सुरू आहेत?
नक्कीच आपण बघतोय की गेल्या एक तासापासून जवळपास Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे आणि या वेस्ट एंड हॉटेलमध्ये खरं तर हे दोनही नेते आहेत आणि आपण बघतोय की सध्या काही वेळेतच हे सगळे निघत आहेत आणि या ठिकाणी आपण बघतोय की मिताली ठाकरे, अमित ठाकरे जे आहेत ते मोर्चासाठी रवाना झालेले बघायला मिळत आहेत. अमितजी, मोर्चासाठी तयारी चालू केलेली आहे, काय सांगाल?
हो, नमस्कार, कसे आहात?
अमितजी, मोर्चा
आपण तिकडे बोलूया ना, साहेब पण आले, साहेब पण आले.
मोठ्या संख्येने या ठिकाणी Raj Thackeray देखील दाखल आता होत आहेत. आपण बघतोय की Raj Thackeray, Uddhav Thackeray देखील आता मोर्चासाठी रवाना होताना बघायला मिळत आहेत. इथे हालचाली ज्या आहेत त्या वाढलेल्या आहेत आणि एकूणच Raj Thackeray यांचं कुटुंबीय जे आहे ते या ठिकाणी बाहेर आलेलं बघायला मिळत आहे. Raj Thackeray यांचं कुटुंबीय या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी बाहेर आलेलं बघायला मिळत आहेत. आपण आपल्यासोबत या ठिकाणी शर्मिला ठाकरे देखील आहेत. शर्मिला ताई, महत्वाचं म्हणजे आपण बघतोय की या ठिकाणी खरं तर Raj Thackeray यांचं कुटुंबीय तर सहभागी होतच आहेत, पण आता Raj Thackeray देखील या ठिकाणी जे आहेत ते सध्या दाखल झालेले बघायला मिळत आहेत. कोणत्या नेमक्या रस्त्याने या मोर्चाला जाता येईल या संदर्भात खरं तर हे दोनही भाऊ निर्णय घेताना बघायला मिळत आहेत, कारण एकीकडे मेट्रोला जाणारे असंख्य असे हे रस्ते आहेत आणि त्या ठिकाणून पायी जाऊ शकतो का किंवा पायी.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.